Ready का सर्वजण?
एकदम रेडी.
चलो ले.
गोरी गौरी मांडवा खाली.
साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण सकाळी ब्लॉग शूट करतोय. पहिली गोष्ट तर हीच आहे. आणि मित्रांनो, आज मी सकाळी यासाठी उठलोय कारण की आपण चाललोय साखरपुड्याला. दादाचा आज साखरपुडा आहे. तुम्ही पाहू शकता सगळेजण आता रेडी होत आहेत. सगळ्यात शेवटला तयारी करायला घेतली आणि सगळ्यात पहिला तयारी झाली माझी. तर मी रेडी होऊन आता आत्याकडे आलोय. सगळेजण रेडी झाल्यावर तुम्हाला सगळ्यांचा मेकअप दाखवतो. खूप तयारी केली, खूप नटलेत सगळीजणं. तर तुम्हाला सर्व काही दाखवेन आज आणि माझी आज पूर्ण तुम्हाला फॅमिली पण बघायला भेटेल. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. Let's go. मित्रांनो, आमच्या घरात कधी साखरपुडा झाला नाही. पहिली गोष्ट म्हणजे दादाचाच पहिला साखरपुडा होतोय आणि मला माहीत नाही साखरपुड्याला गाडी पण सजवतात का नाही. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, साखरपुड्याला गाडी सजवतात का नाही. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, गाडी पण सजवलेली आहे खूप छान अशी. आणि हे बघा इकडे बच्चा पार्टी बघा, तयारी बघा, हिरो बनलेत दोघं जण आणि पूर्ण फॅमिली पण रेडी झालेली आहे. सगळ्या जणांची तयारी झालेली आहे. बघा ताईसाहेब पण बसलेत, सगळी जण बसलेत, इकडे बाबा बसलेत आणि हे बघा मामासनं पण आलेत आणि पप्पा इकडे तयार आहेत आणि इकडे पण बसलेत. बघा हे बघा बच्चा पार्टी बसले, आई बसले पाठीमागे, नानी आहे, मम्मी आहे. चला चाचू पण रेडी झाले, बाबा पण रेडी झालेत आणि नवरदेवची गाडीत आपण जाणार आहोत. Let's go. Ready का सर्वजण?
एकदम रेडी.
चलो गणपती बाप्पा.
One hour later.
तर मित्रांनो, फायनली आपण वडघरला पोहोचलेलो आहोत आणि नवरदेव बघा, आई करवली पण बसले इकडेच.
झुकेगा नाही साला.
हे बघा फुल पाटणर झालाय. मित्रांनो, मी परीक्षेत कधी एवढा अभ्यास नाही केला, पण दादाला आज अभ्यास एवढा करायला लागलाय का विचारच नाही करू शकत. काय पाठ करायला घेतले दादा?
उखाणा उखाणा.
उखाणा पाठ करायला घेतलाय.
सूर्याची किरण आली जशी पडली झाडाची खाली सावली.
ए नंदू, मजा येते ना?
सांग देवा मला भेट बाकी काहीच मला माहित नाही, फक्त तूच मला पाहिजे नवरा.
विराज, विराज,
बाकी काहीच
तिला बोल थोडं दोन तीन हात हलव मुलीला.
गडी पाहिजे मला.
A few minutes later.
मामा रे कल्पेश मामा काकण बांधिते पदरी. एक
माम रे कल्पेश माम काकण बांधिते.
पदरी. बघा इकडे चाचू बसलेत, मामा जण बसलेत.
ओके, चला या.
ए ए
घ्या बिंदास, घे पकड. घे पण सॉक्स पण घेऊन जा. बिंदास घेऊन जा.
ए शॉक्स पण दिला.
काढून घ्या, काढून घ्या. झालं का? इकडे
मित्रांनो बघा, मिलिंद दादांनी खूप छान असा बुफे बनवलेला आहे.
इकडे लक्ष द्या आई, इकडे लक्ष द्या.
A few minutes later.
मित्रांनो आता विधी संपन्न झालेली आहे आणि आता मामा लोकांची विधी चालू झालेली आहे. म्हणजे पप्पा आणि वहिनीचे मामा बसलेत. करवल्या बघा, करवल्या बघा. एक करवली पेढा वाटते, एक करवली चणे वाटते ना, एक करवली साखर वाटायला बसली. हे बघा.
A few minutes later.
तर मित्रांनो सर्व विधी देवाच्या कृपेने खूप छान प्रकारे झाली आणि नवरा नवरी आता सर्वांच्या पाया पडायला गेले. केक कट पण करायचं आहे आणि खूप गिफ्ट्स पण आहेत, ते पण द्यायचे आहेत. मित्रांनो दादा आणि वहिनी आता स्टेजवर आलेले आहेत आणि हे बघा इकडे आपली छोटी ताईसाहेब आहे आणि अजून एक ताईसाहेब आहे. ताईसाहेब कुठे आहे बघा, ही परी ताईसाहेब.
आणली का पाणी? काय म्हणते ना कोण जण?
चला फोटो करायला मग.
तू काढते ना, बस जाईल माझा, बस जाईल. अशा आई कवा तू बोलली पाहिजे. हा, टीव्ही मी बघते सगळ्यांना.
पण कवचिन आईने चष्मा भारी घातले ता एम सी स्टँडचा. हा, फायनली फोटोशूट करायचा टाइम झाला मित्रांनो आपला, बरोबर ना?
सगळ्यांना बघते टीव्हीवर.
नाही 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 बोलते, टाइम आहे अजून दोन मिनिटं थांब. त्यांना काही दिसतच नाही.
हे बाजू आहे, एक तुला आहे, दोन मोबाईल आहे.
दादा दादा.
आयफोन. सेल्फी घ्या, सेल्फी.
A few minutes later.
तर मंडळी खूप छान असं जेवण होतं, खूप भारी जेवण होतं. माझा फोन स्विच ऑफ झाला
स्पायसी होतं, एक नंबर होतं जेवण, स्पायसी होतं.
आणि माझा फोन स्विच ऑफ झाला टायमिंगवर, म्हणून ते जेवणाचं काही शूट करू शकलो नाही. पण हां, जेवण खूप छान होतं, खूप भारी जेवण होतं. आता फोन पण चार्ज झालाय आणि आम्ही पण चार्ज झालोय जेवून. आता लपवलेत नवऱ्याची बुटं, म्हणजे दादाची बूट,
नवऱ्याची लपिले ना प्रतीकाची लपिले.
प्रतीक दादाची पण बुटं लपवलेत, म्हणजे डबल पैसा. तर बघूया आता काय काय होते काय नाही.
अरे माझं काय आहे लुकाऊट याचं लगीन आहे.
अरे याची दे कुठं?
बरं आहे. नवऱ्याची सत्यान ए नवऱ्याची द्या, नवऱ्याची त्याची राहून दे. नवऱ्याची द्या, नवऱ्याची द्या. ए, कोणची एकशे एक माझी नको. ही नवऱ्याची आणि एकशे एक रुपया, नवऱ्याची एकशे एक रुपया, एकशे एकच.
एकशे एक का निव दोन हजार. तुम्ही काय बोलला, या बुटांचा एकशे एक पाकिट भरून ठेवले, चालेल मग इथं दोन हजार द्या.
ए कंचा गाणी याचा ना एक एकशे एक बाबा ते नको.
हा नाही इथं दोन हजार.
हे घ्या द्या एकशे एक रुपया, एकशे वीस रुपये घ्या.
एकशे एक एकशे एक एकशे वीस रुपये घ्या.
पण दोन्ही बुट पुसूनची द्या.
ए दीडशे दीडशे जाऊ दे, दीडशे दे.
काय नाही नवऱ्याची बुट एकशे एक, माझी माझी वन बुट दोन दोन हजार रुपये.
दोन हजार याची कुठं आहे? एकशे एक रुपये
दिली नाही माझी बुट नको.
जाते ते कशी जाते?
ए, तिला किती हे थांब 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 लास्ट पाचशे घ्या
पलू घेऊन
बस जायला तुझं वीस एकशे एक. आता उलट कमी जुवायला पाहिजे. ए थांब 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 मी आहे ना लास्ट तिला तेव्हा पण मग गाणे बोलायला काय ते माझ्या गाणे बोलायला काय ते
हा थांबा. हा ये
येत येत पैसे दो जूते लो. गाणी बोलणार मी, नाचाचा बोला.
दोन हजार रुपये आता डिमांड वाढत चालली, पाच हजार राहिली.
दोन हजार पहिला कोण बोलला ना आता पैसे घ्यायचा
आयशी थोडे असतं.
तुम्ही पहिला का बोलला दोन हजार बोलला? पहिला कोण बोलला दोन हजार? पहिला दोन कोण बोलला? दिला मी एकशे एक रुपया. थांबा थांबा. ए दोन दोन ए बाबा वर तुम्ही आई या, तुम्ही आई या.
बरोबर बोल ना. तुम्ही आया, तुम्ही आया. बघा आमचं जावं आहे, निकाला कवर घेतले नवऱ्याला. बघा या बघा. मग पाच पाचशे बकव दिला ना. पाच पाच ठीक आहे, माझे बुट घेतले. पहिला माझी कंटिन्यू कंटिन्यू. दग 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 दग. पद्धत काय बघायला लागेल. मग माझी नाही, माझी चोरील कोणी तेच तेच काम आहे. नाही नाही उसाची हा व्हिडिओ काढ रे.
घालायचे असतात. काय घे.
रुमालाची नाही बोललो.
ए रुमाल नाही.
ए ए बाई, यो हा यो कपडा. आ,
घरची भांडी पण घासायची आणि आता.
अरे कसताव ती रोज
चमकत नाही. ए चमकली नाही कुठं.
कसनिशा कसू तुमची लाईट टाकली जावं.
तर मंडळी फायनली आपण आता घरी आलोय. तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. या ब्लॉगमध्ये आपण खूप धमाल मस्ती केली, तर नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि असेच युनिक ब्लॉग येत राहणार आहेत चॅनलवर, तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा ब्लॉग जेवढा शेअर होत असेल तेवढा शेअर करा. Bye bye.